शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामधील कांदा पीक आहे तर हा अशा पद्धतीने वाकडा तिकडा पीळ पडलाय का? या सततधार पावसामुळे काय झाले आणि रिपरिप पावसामुळे आपल्या कांदा पिकाची हालत थोडीशी बेकार झालेली आहे. मग असा मनात गैरसमज घेऊ नका की मी कांदा मल्चिंग पेपरवर केलाय, मी सरीवर केलाय, मी बेडवर केलाय, माझा कांदा तर काय पाट पाण्यावर नाही बुवा, मग मला हा रोग येणार नाही किंवा ही समस्या जाणवणार नाही. त्याचं कारण काय झाले, वातावरणामधील होणारा बदल, हवेमध्ये नत्र अतिरिक्त आपल्या कांद्याची वाढ दिसून येत आहे, शेंडे पिवळे पडलेले आहे आणि काय झाले की ही वाढ झाल्यामुळं आपल्या कांद्याची ही अशी पद्धतीने नुकसान झालेलं आहे, म्हणजे हा पीळ रोग आलेला आहे. फक्त ह्याच ठिकाणी दिसतोय, इतर ठिकाणी तुम्हाला कुठेही काही दिसणार नाही. तर मग मी माझ्या शेतामध्ये नेमकी कोणती फवारणी करणार आहे आणि ही कांदा पीळ येण्यावर किंवा करपा, शेंडे पिवळे पडणे याच्यावर कशा पद्धतीने नियोजन करणार आहे ही माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. कारण मी जर माझ्या शेतात कशा पद्धतीने कांदा पिकवतोय तशाच पद्धतीने शेतकरी बांधव नियोजन करत असेल तर किती छान काम होणार आहे. म्हणूनच मी आता तुम्हाला या कांदा पीळ रोगावर, कांदा करपा, शेंडे पिवळे पडणे याच्यावर मी जी काही फवारणी आणलेली आहे तर ही मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा निर्णय घ्या. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी आता ही जी काही फवारणी आणलेली आहे तर ही पाहू शकताय विथ बिल आहे माझ्यासमोर. असं काय कोणी फुकट वगैरे आपल्याला ही फवारणी दिलेली नाहीये. मी माझ्या स्वतःच्या पैसे देऊन आपण ही फवारणी तर ही आणलेली आहे. तर आता ही फवारणी करते वेळी नेमकी कोणती औषध घेतली पाहिजे बाबा, कारण पिळही येतोय आणि याच्यावर नियंत्रणही मिळवायचे, कांदा आपला टिकलाही पाहिजे, खराब झाला नाही पाहिजे. तर लक्षात घ्या, मी फवारणी करते वेळी काय घेतलंय हे पाहू शकता. आदामाचं मास्टर कॉप हे यामध्ये घेतलेलं आहे. आता हे काय घेतलंय अजून एक सांगतो, यामध्ये काय घेतलंय मी घेतलंय टाटाचं पोलिटो, ही दोन महत्वाची बुरशीनाशक यामध्ये घेतलेले आहे. पण थांबा, आधी माहिती लक्षात घ्या, का घेतलीत, याचे फायदे काय, यामध्ये आहे तरी काय. तर लक्षात घ्या, सुरुवातीला आपण आदामाचं मास्टर कॉप याबद्दल माहिती पाहूया. या हे होते काय मास्टर कॉप आहे, तर यामध्ये घटक मी तुम्हाला सांगतो. कॉपर सल्फेट पेंटाहायड्रेट 23.99, म्हणजे यामध्ये लिक्विडमध्ये आपल्याला कॉपर बघायला मिळतं. जे आपण पावडरमध्ये कॉपर आणत होतो तर ते आणायची गरज नाही, यामध्येच पीळ रोग आहे तर हा कव्हर होणार, बुरशी, मर, मुळकूज ही देखील कव्हर होण्याचं काम करणार, अँटीबायोटिक म्हणून देखील आपल्याला हे काम करणार. याचं प्रमाण सांगतो मी तुम्हाला, प्रति पंपासाठी आपल्याला घ्यायचं 40 मिली. मग तुम्ही कांदा लागवड केल्यापासून तर 60 ते 65 दिवसापर्यंत तुमचा कांदा असू द्या, ह्या वातावरणामध्ये आपल्याला हीच फवारणी करायची. आता हे झालं. आता यामध्ये आपण जे घेणार आहोत तर टाटाचं पोलिटो हे बुरशीनाशक. तर यामध्ये घटक तुम्हाला सांगायचं झालं तर बॉस्कोलिड 25.2% आणि पायरोक्लोस्ट्रोबिन 12.8% याप्रमाणे आहे. तर याचं प्रमाण मी आधी तुम्हाला सांगतो. याचं प्रमाण आहे 24 ग्रॅम प्रतिपंप.
आणि यामुळे काय होणार आहे, भरपूर शेतकरी म्हणतात की आमच्या जे काही कांदा आहे तर ह्या कांद्याचे शेंडे आहेत तर हे पिवळे पडलेत बुवा किंवा करपा आलेला आहे, तर हा कव्हर होण्याचं काम ही दोन्ही बुरशीनाशके महत्वाची भूमिका निभावणार आहे. पण यामध्ये आपल्याला काय राहिलं घ्यायचं, तर यामध्ये घ्यायचं आपल्याला सिलिकॉन. आता हे वेदांतचं सिलिकॉन आहे, हे पावडर फॉर्ममध्ये घ्यायचे. भरपूर शेतकरी तुम्हाला म्हणतील किंवा भरपूर जण तुम्हाला सांगतील की लिक्विडमध्ये सिलिकॉन घ्या, पण अजिबात नाही, पावडरमध्ये घ्या, स्वस्तात मस्त जबरदस्त रिझल्ट, हे सिलिकॉन घ्यायचं. आणि आता याचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो, याचं प्रमाण आहे 25 ते 30 ग्रॅम प्रति पंप. आता या जर तिघांचं कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलं <coughs> तर आपल्याला एकरी 400 मिलीसाठी घ्यायचे मास्टर क्रॉप आदामाचं, तर हे टाटाचं पुलिटो घ्यायचे 240 ग्रॅम, तर आपल्याला सिलिकॉन घ्यायचे 250 ते 300 ग्रॅम. भरपूर शेतकऱ्यांकडे काय आहे आता की 200 लिटरचं बॅरल राहतं, जे टीप राहतं आपलं, तर यामध्ये 200 लिटर पाणी करता आणि ही तिन्ही औषध जरी एकत्र करून तुम्ही फवारले असेल तरी जबरदस्त रिझल्ट येणार आहे. आणि ह्या आता मी जी काय फवारणी करतोय तर हीच, पण आता ही फवारणी करते वेळी मी एकतर बॅटरी पंपाने करेन किंवा पेट्रोल पंपाने करेन. मग हे प्रति पंपाचं देखील मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, प्रति एकरचं देखील मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या एक गोष्ट, भरपूर शेतकऱ्यांच्या ज्या काही मला कमेंट्स आल्या की जर बेडवर तुम्ही कांदा लागवड केला असता तर हा प्रॉब्लेम आला नसता, काही शेतकरी म्हटले तुम्ही सरीवर कांदा केला असता तर हा प्रॉब्लेम आला नसता. पण मी माझ्या शेतामध्ये जो प्रयोग करत असतो, जी खतं औषधं आणत असतो, ज्यांचा रिझल्ट घेत असतो, ती तुमच्यासमोर सांगणं देखील तितकंच महत्त्वाचं कार्य मला समजतं. त्यामुळं ह्या ज्या काही मनातल्या शंका आहे की बेडवर कांदा केला तर असं होईल, मल्चिंगवर कांदा केला तर असं होईल, असं नाही. वातावरण आहे, निसर्ग आहे, पाऊस जर धोपटून चालू आहे तर तुमचा कांदा कशावर असू द्या हा पीळ येणार आहे. पण तुम्ही जर प्रिव्हेंटिव्ह आधी तुमची जी काही NPK खतं, पहिला खताचा डोस, दुसरा खताचा डोस देत असाल, यामध्ये नत्रयुक्त खतं नॉर्मल प्रमाणात कमी द्यायची. म्हणजे कशी, भरपूर शेतकरी युरियाचा वापर करतात, काही शेतकरी 24-24 या खताचा वापर करतात. तर पावसाळी लाल कांद्याला आपल्याला अजिबात 24-24 किंवा युरियाचा वापर करायचा नाही. आणि ही देखील कमेंट्स मला एका व्हिडिओमध्ये आली होती की एका शेतकऱ्याने कमेंट्स केली होती की मी युरियाचा वापर केला आहे, मग आता काय करू, अतिरिक्त वाढ झालेली आहे. तर येणाऱ्या 2 दिवसामध्ये ह्या पावसामध्ये आपल्या कांद्याची अतिरिक्त वाढ झाली, मग ही थांबवायची तरी कशी, याच्यावर मी व्हिडिओ 2 दिवसामध्ये घेऊन येणार. त्यामुळं शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या एक गोष्ट, ह्या वर्षी काय आणि मागच्या वर्षी काय, जवळपास 3 वर्ष झाले हा पीळ रोग आहे तर हा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पिकाला जास्त प्रमाणात दिसून येत आहे. त्याचं कारण म्हणजे जमिनीमधली हानिकारक बुरशी आहे आणि विशेष म्हणजे पाऊस सततधार चालू आहे किंवा ढगाळ वातावरणामध्ये काय होतं, आपल्या कांदा पिकाची अतिरिक्त वाढ होते आणि अतिरिक्त एकदा वाढ झाली की आपल्या कांदा पिकाला ओझं सहन होत नाही, परिणामी पात पडली जाते आणि पीळ मारणे, पात वाकडी तिकडी होणे, जिलेबी रोग, अशा पद्धतीची नावं याला देण्यात आलेली आहे. आणि हा जो काही माझा कांदा आहे तर हा बरोबर आता 37 दिवसाचा माझा कांदा झालेला आहे. आणि अशा पद्धतीने मी पहिलं खत व्यवस्थापन, दुसरं खत व्यवस्थापन, फवारण्या ह्या देखील केलेल्या आहे. विशेष म्हणजे मी फक्त रासायनिक फवारणी केल्या असं नाही, मी जैविकचा देखील यामध्ये वापर केलेला आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये मी ही जी फवारणी झाल्यानंतर माझी 2 दिवसानंतर अजून एक महत्त्वाची फवारणी ही देखील तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. कारण पीळ रोग हा एकदा आल्यानंतर लगेच एकाच फवारणीमध्ये कव्हर होईल असं नाही. कारण काय होतं की आपण मी स्वतः फवारणी केली आता आणि 2 तासाने पाऊस आला तर मला मिनिमम 50% रिझल्ट येणार आहे, पण राहिलेला 50% त्यासाठी परत मला एखादी फवारणी आणायची. मग काय करा, रासायनिक न आणता थोडीशी जैविक फवारणीच्या मागे लागा, जी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास बेसिलिस असेल, PSB KMB असेल, अशा ज्या बॅक्टेरिया राहतील ह्या घेऊन या, याची देखील वरून फवारणी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ओल्या रानामध्ये तुमच्या जर मुळ्या चांगल्या चालल्या तर तुमच्या कांद्याला ताकद जास्त प्रमाणे भेटेल. आणि येणाऱ्या काळात 2 दिवसामध्येच मी जी काही जैविक फवारणी करणार आहे याची देखील व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ह्या बदलत्या वातावरणामध्ये कांदा पिकावर जो पीळ रोग आलेला आहे तर हा रिकव्हर करायचा तरी कसा आणि आपला कांदा प्लॉट इतरांपेक्षा नंबर 1 कशा पद्धतीने दिसेल ही माहिती मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. मी स्वतः कोणती फवारणी घेतलेली आहे ही देखील तुमच्यासमोर आहे आणि या फवारणीचा देखील रिझल्ट कशा पद्धतीने येणार आहे हे देखील सांगितलेलं आहे. आणि हीच औषधं का आपण निवडणं गरजेचं आहे तर त्याचं कारण म्हणजे या वातावरणात ह्याच औषधांचा रिझल्ट 100% आपल्याला आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.